नमस्कार, मी सुरेश शिंदे. आता आपण तळेगाव दाभाडे येथे आहोत आणि सध्या आता एक मेसेज अनेक ठिकाणी व्हायरल होतो की तो म्हणजे कबुतरांची जी विष्ठा आहे ती मानवी आरोग्यासाठी घातक आहे. आता नक्की काय त्याच्या शंका आहे किंवा कुशंका किंवा नागरिकांच्या काय समस्या आहेत, लोकांपर्यंत ते जी अधिक माहिती महत्त्वाची आहे, जी खरी आहे, सत्य आहे, यासाठी आपण एक पक्षीतज्ञ आहे तळेगाव दाभाडे येथील अविनाश नागरे साहेब यांच्या निवासस्थानी आहोत आता आपण. तर त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेऊ की नक्की कबुतरांची विष्ठा घातक आहे किंवा नाही. सर नमस्कार.
नमस्कार.
तर सध्या अनेक ठिकाणी हाच म्हणजे व्हॉट्सअपचा ग्रुप असो किंवा अनेक ठिकाणी असो, त्या ठिकाणी असा प्रश्न विचारतो की कबुतरांची विष्ठा ही घातक आहे, ती मानवी आरोग्याला घातक आहे, नक्की काय आहे?
तसं बारकाईने जर विचार केला तर पारवा, ज्याला आपण रॉक पिजन किंवा पिजन या फॅमिलीमधला तो पक्षी आहे, तर त्याची जीवनशैली अशी आहे की माणसाने आपल्या हेतूसाठी त्याला पाळलेला होता.
बर बर
आता तो जंगलात राहणारा पक्षी होता.
बर
जुन्या काळामध्ये मेसेंजर म्हणून त्याचा वापर केला गेला.
बर
आता इंटरनेट, मोबाईल हे आल्यामुळे त्याच्याकडे दुर्लक्ष झालं आणि प्रकार असा झालेला आहे की तो पक्षी आता मोठ्या प्रमाणामध्ये त्याचं प्रजनन झालेलं आहे आणि लाखोच्या संख्येने आहे. परंतु त्याचा साईड इफेक्ट असा होतोय की त्या पक्ष्याचं जे राहणीमान आहे हे थोडंसं किळसवाणं आहे.
बर
आपल्या घराच्या सभोवताली, गॅलरीमध्ये, गच्चीमध्ये, कुंडीमध्ये ते आपलं नेस्टिंग करतात किंवा त्या ठिकाणी अंडी देतात आणि पिल्लांचं संगोपन करतात. पण ह्या काळामध्ये होतं कसं की त्या ठिकाणी त्यांची विष्ठा पडते, त्यांची लाळ पडते आणि ती त्यांच्या शरीराला चिटकते.
बर
आणि हेच पारवे ज्यावेळेस आपलं अन्नधान्य शोधायला जातात किंवा ग्रुपने जातात किंवा थव्याने जातात आणि त्या ठिकाणी आता कसं झालेलं आहे की आपल्या लोकांमध्ये एक संकल्पना तयार झाली आहे की पक्ष्यांना आपण अन्नधान्य टाकलं म्हणजे आपण पुण्य करतोय.
बर
पण त्याचाच आपल्याला एक साईड इफेक्ट त्याचा मोठ्या प्रमाणात तयार झालेला आहे की त्यांच्या शरीराला जी चिटकलेली विष्ठा आहे, ज्या ठिकाणी समजा आपण पुण्यामधलं जर एक्झाम्पल घेतलं, रविवार पेठ जैन मंदिर, की अहिंसावादी जी लोक आहेत त्या पक्ष्यांना खायला घालतात, त्या ठिकाणी पक्षी मोठ्या प्रमाणात येतात, ते अन्नधान्य खातात. पण अचानक उडताना उडल्यानंतर शरीराची जी वाढलेली विष्ठा आहे, त्याचे जे बॅक्टेरिया आहेत किंवा वाढलेल्या विष्ठेची जी बुरशी आहे ती हवेमध्ये मोठ्या प्रमाणात पसरते. त्याचबरोबर त्यांच्या शरीरावर इन्सेक्ट असतात, बारीक बारीक घोपा आपण कोंबड्यांच्या कशा असतात तर ते इन्सेक्ट पण असतात.
बर बर
त्या इन्सेक्टचा साईड इफेक्ट असा होतो की ज्यांची लहान मुलं जी असतील, 5 ते 18 वर्ष वयातली किंवा 10 वर्ष वयातली, ज्यांची स्किन सेन्सिटिव्ह असते, त्यांच्या शरीरावर बसल्यानंतर त्यांच्या अंगावर पुरळ येणं, त्यानंतर त्यांची विष्ठा हवेमध्ये जे काय उडते किंवा त्या पावडर माध्यमातून ती तयार होते आणि ती ॲक्च्युअली बुरशीजन्य असते आणि ती नाकातोंडात गेली की माणसाला खोकला येणं, श्वसनाचे विकार होणं, फुफ्फुसांना बाधा होणं आणि सगळ्यात मोठं म्हणजे दमा होणं.
बर
आणि ह्या गोष्टीला अजूनही डॉक्टरांचं म्हणणं असं आहे की 100% आपण इलाज देऊ शकत नाही आहे आणि लोक दगावल्याची पण सगळ्यात मोठी म्हणजे नोंद आहे, नाही असं नाही आहे.
बर बरं, आता कबूतर किंवा पारवे आपल्या पालकांत येऊ नये म्हणून काही उपाय करता येईल का असं काही?
आता मोठ्या प्रमाणात एवढी मोठी संख्या झाली की त्यांना कंट्रोल करून आपल्या हाताबाहेर गेलेलं आहे.
बर
तर मला सांगायचं आहे की आपण बर्ड नेट लावतो, तर त्याच्या माध्यमातून आपण त्यांना आपल्या इथं पिल्लांचं संगोपन किंवा अंडी न टाकण्याकरता किंवा त्यांचं नेस्टिंग तयार न होण्याकरता आपण त्यांना प्रतिबंध करू शकतो.
बर
त्याचबरोबर प्रत्येक पक्ष्यांमध्ये एक जेनेटिक्स असते की शिकारी पक्षी, मग त्याच्यामध्ये घुबडा, मोठ्या डोळ्यावाला घुबड असेल किंवा एखादा शिकारी पक्षी असेल तर तो छोटंसं कटआउट करून लटकून जरी ठेवलं तर तात्पुरत्या परिस्थितीमध्ये आपल्याला त्याचा बेनिफिट मिळतो, लॉंग टाइम मिळत नाही.
बर
सर्वायवल झाल्यानंतर त्यांनाही कळतं की बाबा ही ॲक्टिव्ह वस्तू नाही आहे, निर्जीव वस्तू आहे, त्यामुळे ते पुन्हा गोहेड ह्या पद्धतीने ते चालतात.
बर बर हां हां बर. बरं सर, आणखी एक मला प्रश्न आहे की आता व्हायरल तर समजा त्याच्यामुळे आपल्या काही साईड इफेक्ट्स होतात आहे, परंतु नक्की नागरिकांनी यासाठी काय बोध घ्यायला हवा की काय करायला नकोय आपण?
बरोबर आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे लोकांना तर एवढं कळालेलं आहे की पारव्यांची संख्या लाखोच्या घरात गेलेली आहे, कोटीच्या घरात गेली असं तरी म्हणूया आपण तरी चालेल की ज्याच्या माध्यमातून एवढ्या मोठे आजार उभे राहिलेले आहेत आणि अहोरात्र दवाखाने, खोकला, सर्दी ह्या व्हायरसवरच मोठ्या प्रमाणात चालतात.
बर,
आता या गोष्टीमधून आपल्याला काय करायला हवं की त्यांच्या संख्येवर नियंत्रण करणं हे आता आपल्या हातात राहिलेलं नाही आहे. तर आपल्याला त्यांच्या संख्येवर नियंत्रण करण्यासाठी त्यांना जे आपण काही आपल्यावर डिपेंडन्सी किंवा आपण जे खाद्य टाकतो ती खातात आणि आपले उपजीविका करतात, पण नॅचरल सोर्सेसमधून त्यांनी स्वतः जाऊन स्वतःचं अन्नधान्य शोधणं आणि ते खाणं ही जी गोष्ट जोपर्यंत आपण त्यांना त्यांच्या सवयी लावत नाही आहे, आपण खाद्य टाकल्यानंतर फुकटचं खाणं आणि स्वतः शोधून खाणं ह्याच्यामधला जो फरक आहे, एवढं जरी लोकांनी त्या गोष्टीतला बोध जरी घेतला तरी त्यांच्या संख्येवर हळूहळू कंट्रोल येईल.
अगदी. बर बर अगदी बरोबर.
हळूहळू एवढ्या मोठ्या प्रमाणात ती संख्या वाढलेली आहे, तर आपल्याला त्याच्यावर कंट्रोल करण्यामागचं हे एक सगळ्यात मोठं साधन आहे की आपण ह्या गोष्टी करू शकतो की त्यांना खायला न टाकणं हे आपण तेवढं जरी पाळलं तरी बऱ्याचशा गोष्टी आपल्याला कंट्रोलमध्ये येतील.
Okay sir, thank you.